कारगिल लड़ाई में शहीद हुए जवानों को मान वंदना सैल्यूट देंगे. सामने सैल्यूट, सैल्यूट, हाथ ऊपर रहेगा.
भारत माता की जय! भारत माता की जय!
Solapur शहर में आज ये पहला कार्यक्रम जो कि एसएससीडी आजी माजी सैनिक संगठन सैनिक बहुउद्देशीय वेलफेयर एसोसिएशन Maharashtra राज्य शाखा Solapur की तरफ से आयोजित किया जा रहा है. यह कार्यक्रम आयोजित करने का मुख्य उद्देश्य है जिन्होंने अपनी प्राणों की आहुति देकर इस देश को कारगिल लड़ाई में देश की सीमाओं को हम सबको बचाया, उन वीरों को नमन करना, साथ ही आम भारतवासियों को देश प्रेम की भावना जागरूक करना और उन्हें याद दिलाते हुए भी आने वाले पीढ़ी को उसी तरह कुर्बानियों के लिए तैयार करना और सैनिकों को, सैनिक परिवारों को ऊपर जो अन्याय अत्याचार आज समाज में हो रहे हैं, उन अन्याय अत्याचारों के बारे में सिविल जनता को, आम नागरिकों को जागरूक करना.
Solapur म्हटलं की मिरवणुका दिसतात आपल्याला, इथं फार असं उपयोगी कार्यक्रम दिसत नाही. आणि यशसिद्धीमार्फत जे आज Solapur मध्ये इतके छुपे हिरे आहेत आज आपल्याला माहीत पडलेले आहेत, ज्यांनी विजय कारगिल दिवस, विजय ऑपरेशन असो किंवा श्रीलंकेमध्ये झालेलं ऑपरेशन असो, त्याच्यामध्ये जे Solapur च्या व्यक्तींनी, Solapur च्या जवानांनी काम केलेलं आहे हे आज आपल्याला या दृष्टीने, या कार्यक्रमाच्या दृष्टीने माहिती पडलेलं आहे. नाहीतर आपल्याला Solapur मध्ये फक्त नाचणारे मुलं दिसतात मिरवणुकामध्ये, पण यांनी कारगिल असो किंवा श्रीलंका असो आपलं नाव गाजवलेलं आहे, आपल्या सैन्याचं नाव गाजवलेलं आहे, आपल्या देशाची सेवा केलेली आहे, आज या कार्यक्रमातून माहिती पडलेलं आहे.
या ठिकाणी आपण चार पुतळा चौकामध्ये जे आयोजन केलं आहे त्याचा इतिहास जर पाहिला 1931 मध्ये तर भारतामध्ये सर्वात जास्त म्हणजे नाव Solapur चं गाजवणाऱ्या या चार जवानांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी मार्शल लॉ लावण्यापर्यंत इंग्रजांना जेरीस आणलं होतं आणि काही दिवस का होईना पण सर्वात आधी भारतीय स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी Solapur मध्ये साजरा केलेला आहे.
भारतीय स्वातंत्र्यानंतर 1948चं टोळी युद्ध असेल, टोळी युद्धाविरुद्ध सैनिकांनी आपल्या दिलेला झगडा झुंज असेल, 1962चं चीनचं युद्ध असेल, 65चं पाकिस्तान विरुद्धचं, 71चं बांगलादेश मुक्तीसंग्राम आणि आताच जे आपण साजरा करत आहोत 1999, या सर्व युद्धामध्ये आपल्या सैनिकांनी अगदी जीवाची बाजी लावून आपल्या देशाला, आपल्या देशाचं जे स्वातंत्र्य एवढं बहुमोल स्वातंत्र्य मिळालं होतं, या स्वातंत्र्याचं रक्षण करण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे.
यशसिद्धीच्या माध्यमातून हा सोहळा पहिल्यांदाच Solapur नगरीमध्ये साजरा होत आहे. आम्हा सर्वांना याचा अभिमान आहे. यापुढेही यशसिद्धीचा नारा असाच गुंजत राहिला पाहिजे आणि आज पहिली ठिणगी, पहिली सुरुवात ही कायम असणार आहे. आणि जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय Solapur, माजी सैनिक, सेवारत सैनिकांचे परिवार यांच्या कल्याणास सदैव तत्पर आहे.
हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. बघ ना आई, बघ ना आई, वेळ आज कशी वैरीण झाली. बघ ना आई, वेळ आज कशी वैरीण झाली, तुझी भेट न घेताच माझी जाण्याची वेळ आली. घायाळ जरी झालो तरी, घायाळ जरी झालो तरी अजून सुद्धा लढतो आहे. इंच इंच जखमा छातीवर घेऊन पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. लहानपणीच्या सर्वच गोष्टी आई जशाच्या तशा आठवतात. या बर्फावरती माझ्या डोळ्यातली आसवं सुद्धा गोठावतात. खूपदा वाटतं आई तुझ्या कुशीत येऊन निजावं, तुझ्या प्रेमाच्या वर्षावात पुन्हा एकदा चिंब भिजावं. पण मला ठाऊक आहे, मला ठाऊक आहे आता असं होणार नाही. आली वेळ मला सोडून जाणार, रित्या हाती जाणार नाही. आपलं घर आठवून, आपलं घर आठवून आई एकटाच मी रडतो आहे. रडता रडता आई पत्र शेवटचं लिहितो आहे.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.